व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक आनंदाची बातमी. प्रपंच परिवार मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला सुरुवात झालेली आहे. अनेकांचा उत्तम प्रतिसाद येत आहे. अनेक जण सदस्य नोंदणीसाठी जीपे, फोनपे करत आहेत, स्क्रीनशॉट शेअर करत आहेत. या सगळ्या गोष्टींचं डॉक्युमेंटेशन चालू झालेलं आहे. पावत्या बनवायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. सदस्य क्रमांक सुद्धा द्यायला सुरुवात झालेली आहे. परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. यांचा थेट लाभ सदस्यांना लगेच मिळायला सुरुवात होणार आहे. डॉक्युमेंटेशन चालू असल्या कारणाने काही जणांना पावती कदाचित 1-2 दिवसांनी मिळेल, मात्र 100% मिळेल ही खात्री बाळगा. अजिबात कुठलाही किंतु परंतु यामध्ये नाही. संशय नको, शंका नको. अजूनही ज्यांनी सदस्यत्व घेतलं नसेल परिवाराचं, त्यांनी पटापट सदस्यत्व घेऊन टाका. तमाम हिंदू व्यावसायिकांना आम्ही आवाहन करत आहोत की कृपया आपल्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर कळवा. आपण त्याची एक यादी तयार करत आहोत आणि ती यादी थेट आपण हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहोत. चला, आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटासा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, तो बघून घ्या.
करा ना. ओ ताई, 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 जास्त नका बोलू.
ज्या कामासाठी आलाय ते तरी काम करा ना आधी.
तर जरा थांबा ना 5 मिनिटं, 5 मिनिटं थांबा ना.
त्यांना त्यांच्या लेकरांची काळजी आहे राव.
बातमी होईल दुसरीच.
बोलतो त्या त्यांना.
भाऊ, बातमी दुसरीच होईल इथं.
चला, ठीक आहे, ठीक आहे.
ही बातमी मरेल आणि दुसरीच बातमी तयार होईल.
नाही नाही नाही, आपल्या विषयावर लक्ष करा ना. ओ ताई, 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 जास्त नका बोलू.
ज्या कामासाठी आलाय ते तरी काम करा ना आधी.
तर जरा थांबा ना 5 मिनिटं, 5 मिनिटं थांबा ना.
त्यांना त्यांच्या लेकरांची काळजी आहे राव.
बातमी होईल दुसरीच.
बोलतो त्या त्यांना.
भाऊ, बातमी दुसरीच होईल इथं.
चला, ठीक आहे, ठीक आहे.
ही बातमी मरेल आणि दुसरीच बातमी तयार होईल.
नाही नाही नाही, आपल्या विषयावर लक्ष.
Sushama Andhare या उबाठा गटाच्या नेत्यांना डोईजड झालेल्या आहे, ही गोष्ट अनेकदा अनेक जणांनी स्पष्टपणे मांडलेली आहे. खाजगीमध्ये तर असंही बोललं जातं की बाई कानामागून आली आहे आणि अत्यंत तिखट अशी झालेली आहे. बरं, या बाईंबद्दल जर बोलायचं असेल तर थोडंसं राऊतांचा रेफरन्स घ्यावा लागेल, कारण मध्यंतरी आपलं एक भाषण करत असताना राऊत यांनी चक्क राज ठाकरे यांना आव्हान दिलं की तुम्ही जर ठाकरे असाल तर आम्ही पण राऊत आहोत. खरं तर राऊत यांनी ही भंपकगिरी बंद करायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की दोन कवडीच्या एका मूर्ख पत्रकाराला वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी संपादकपदी बसवलं आणि यांना असं वाटायला लागलं की आता आकाश ठेंगडं झालेलं आहे. हे स्वतःला प्रकांड पंडित समजायला लागले. मात्र हा माणूस मूर्ख आहे, हा बेताल आहे आणि हा माणूस बेशरम सुद्धा आहे, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. राज ठाकरे यांच्यावर टीका करत असताना राऊत बोलले की अहो, तुम्ही आम्हाला शिकवू नका.
बाळासाहेबांवर तुमचं किती प्रेम आहे हे आम्हाला माहिती आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की जर राऊतांचं खरंच बाळासाहेबांवर प्रेम आहे तर मग सुषमा अंधारेंसारख्या बाईला यांनी पक्षात कशामुळे घेतलं असेल? याच त्या सुषमा अंधारे ज्या जाहीर सभेतून बोलल्या होत्या की 80 वर्षाच्या थेरड्याच्या हातामध्ये तलवार दिली तर ती पेलवेल का, ही यांची भाषा. अरे उद्धव, आधी तू खाली उभा राहा, वरच्या थरावर तुझं पोरग उभं कर आणि मग खेळा की दहीहंडी. कोणाचं वाक्य आहे? याच अंधारेंचं वाक्य आहे. आणि उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांची लाचारी बघून घ्या मित्रांनो, या असं बोलणाऱ्या बाईला यांना उदो उदो करावा लागतो. सुषमा अंधारे आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा यांना द्याव्या लागतात. ही यांची किती मोठी नामुष्की आहे, ही यांची किती मोठी लाचारी आहे. याच सुषमा अंधारे एका कार्यक्रमामध्ये उपस्थित होत्या जिथे उबाठा गटाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सुद्धा उपस्थित होते. कार्यक्रम संपल्यानंतर म्हणजे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं भाषण झाल्यानंतर सुषमा अंधारे भाषणाला उभ्या राहिल्या. बरं, भाषण करून मंचावरून दानवे खाली आले आणि दानवेंची वाट बघत असलेले काही पत्रकार तिथे उपस्थित होते. ते दानवेंचा बाईट घेण्याचा प्रयत्न करत होते, दानवेंची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र वरतून मंचावरून बाई मोठमोठ्या आवाजामध्ये भंकसगिरी करत होती, बडबड चालू होती, बेताल बडबड चालू होती. तोच हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवला. आता बाईट देत असताना, पत्रकारांच्या प्रश्नांना मुलाखत देत असताना अंबादास दानवे यांना डिस्टर्ब होऊ लागला, साहजिकच आहे. तेव्हा अंबादास दानवे यांनी चक्क सुषमा अंधारे अहो जरा गप्प बसा की असं मोठ्याने ओरडून सांगितलं. त्यावर सुषमा अंधारेंचा इगो दुखावला गेला आणि माईकवरूनच त्यांनी अंबादास दानवे यांना सुनावून टाकलं की मी इथे शेतकऱ्यांचं दुःख व्यक्त करतेय, त्यांच्या लेकरांची काळजी व्यक्त करतेय, मी ते करायचं नाही का? अवश्य करा ना, तुम्ही हे केलंच पाहिजे. तुम्ही नेते आहात, तुमच्याकडून ही अपेक्षा आहेच. मात्र आपल्या पक्षाचा विरोधी पक्ष नेता जेव्हा पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देत आहे तेव्हा त्याला डिस्टर्ब होऊ नये एवढी सुद्धा काळजी यांना घ्यावी वाटत नाही का? सुषमा अंधारे जर 5 मिनिटांसाठी तिथे थांबल्या असत्या आणि दानवेंची ती मुलाखत त्यांनी पार पडू दिली असती तर काय बिघडलं असतं? बरं, हा वाद वाढत गेला. सुषमा अंधारे आणि अंबादास दानवे यांच्यामध्ये हमरी तुमरी सुरू झाली. दोघेही एकमेकांवर डाफरायला लागले, ओरडायला लागले. अहो, परिस्थिती बाहेर जाते की काय हाताच्या असं वाटायला लागलेलं असताना काही SHIVSENA पदाधिकारी आणि कार्यकर्ते मध्ये पडले आणि या दोघांना समजावलं की आपल्यातला हा वाद असा चव्हाट्यावर आणू नका, अशी शोभा करू नका.
लोकांना टीका करायला संधी मिळते यातूनच. खरं तर उबाठा गटावर टीका करायला संधीची गरजच नाहीये. या लोकांच्या प्रत्येक कृतीवर टीका होऊ शकते. आता हेच बघा ना, अंबादास दानवे जे आज बोलले की अहो अंधारे जरा गप्प बसा ना, हेच अंबादास दानवे तेव्हा का नंतर बोलले? 80 वर्षाच्या थेरडेच्या हातामध्ये तलवार शोभेल का? उद्धव आधी तू खाली उभा राहा, मग तुझ्या पोराला वरच्या थारावर उभं कर आणि मग खेळा दहीहंडी. हे जेव्हा अंधारे बोलल्या होत्या तेव्हा कुठला शिवसैनिक का नाही खवळला? तेव्हा SHIVSENA च्या रणरागिणी का नाही खवळल्या? तेव्हा कुठे गेला होता यांचा राग, यांची रग? तेव्हा कोणी काहीच बोललं नाही. उलट अत्यंत कोडगेपणाने सुषमा अंधारे यांना पक्षामध्ये पायघड्या टाकून बोलवण्यात आलं. बरं, आल्या आल्या लगेच यांना उपनेतेपद सुद्धा बहाल करण्यात आलं. आणि उपनेता झाल्यानंतर यांनी काय केलंय पक्षामध्ये किंवा उबाठा गटाच्या या टोळीमध्ये यांनी काय केलंय? पैसे घेऊन जिल्हाध्यक्षपद, विभागाध्यक्षपद अशी पदं वाटलेली आहेत. कार्यकर्ते आणि सगळे पदाधिकारी पुढे येऊन जाहीरपणे कबुली देत आहेत की हो, या बाईनं पैसे घेतलेत. बीडमध्ये हा सुषमा अंधारेंनी काय प्रताप केलेत? आपला मानस भाऊ असलेल्या मानलेल्या भावाला यांनी जिल्हाध्यक्षपद बहाल केलं आणि काय केलं त्या जिल्हाध्यक्षानं उबाठा गटाच्या कुंटणखाना चालू केला. 13, 14, 15 वर्षांच्या मुलींकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करवून घेतला, त्यांना देह विक्री करायला भाग पाडलं. या अंधारेत उबाठा गटात आहेत. जेव्हा अंबादास दानवे आज बोलले की अंधारे थोडं गप्प बसात, तेव्हा अंधारेंचा हा मानस भाऊ जेव्हा कुंटणखाना चालवत होता तेव्हा दानवे का नाही बोलले? तेव्हा इतर पदाधिकारी का नाही काय बोलले? का पेट्या पोहोचत होत्या का खोके पोहोचत होते मातोश्रीवर? अर्थातच पोहोचत असणार, म्हणूनच हे लोक गप्प बसले. पण उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांची नामुष्की बघून घ्या. यांना अशा बाईला लोक घेऊन हिंडावं लागतंय जी हिंदू देवी देवतांवर असभ्य टीका करते, निंदा नालस्ती करते. अहो चक्क दस्तूर खुद्द बाळासाहेब ठाकरे यांची निंदा नालस्ती केलेली आहे, त्यांचा अपमान अवमान यांनी केलेला आहे, तरी सुद्धा अशा बाईला डोक्यावर घेऊन हिंडावं लागतंय. ही किती मोठी नामुष्की आहे उबाठा गटाची. याच सुषमा अंधारे शरद पवारांकडे गेल्या होत्या, मात्र पवारांनी यांना पक्षात घेतलं नाही. यांनी डायरेक्ट त्यांना कुठे पाठवलं? उबाठाकडे. काका महान आहेत, काका खिलाडी आहे. काकांनी आणि राऊतांनी जो गेम खेळला तो उबाठाच्या लोकांना लक्षातच येत नाही अजून सुद्धा. संपला पक्ष, संपला गट, संपला, आता टोळी वळली टोळी.
आणि ह्या टोळीच्या ह्या आता म्होरक्या बनण्याचा प्रयत्न करत आहेत. मध्यंतरी पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की uddhav thackeray असं बोललेले आहेत की महाराष्ट्राची महिला मुख्यमंत्री झाली तर मला फार आनंद होईल. किती लाजल्या अंधारेबाई, इतक्या लाजत मुरडत नाजूकपणे असा म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, लाघवीपणा, की नाही मला काय माहिती, की मला असं वाटतं की आपण असं कशासाठी आव आणून कशासाठी बोलायचं, सरळ बोला ना जे काही बोलायचंय ते. एक तर तुम्ही हसलात की तुम्ही घाण दिसता, तुम्ही विद्रूप दिसता, तुमचं नाटकी बोलणं हे जगाच्या लक्षात येतं. तेव्हा उगाच ढोंग करू नका, उगाच सोंग करू नका. मात्र उबाठा गटामध्ये जो अंतर्गत तणाव आहे, जो अंतर्गत वाद आहे, तो शिगेला पोहोचलेला आहे. मध्यंतरी आम्ही एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये आम्ही असं बोललो होतो की विधान परिषदेचं यांचं विरोधी पक्ष नेतेपद जाऊ द्या, अंबादास दानवेंचं बघा, अंबादास दानवे सुद्धा शिंदे गटामध्ये प्रवेश करणार, कदाचित सुरुवात झालेली आहे. बाहेरून आलेली सुषमा अंधारेंसारखी एक नेता इतक्या जुन्या पदाधिकाऱ्याला, म्हणजे SHIVSENA पक्षाचे जे अनेक वर्ष जिल्हाध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत, असा अंबादास दानवेंना सांगते की तुम्ही गप्प बसा. यातूनच कळून चुकतं की अंतर्गत नाराजी किती मोठी आहे, यांचे इगो किती लेव्हलला गेलेले आहे. आणि आता याच अंतर्गत नाराजीमुळे, या तणावामुळे, या वादामुळे जर अंबादास दानवे शिंदे गटामध्ये सामील झाले, वावगं काहीच वाटणार नाही, त्यात आश्चर्य वाटण्याचं कारणच नाही. बरं, मुळात अंबादास दानवे हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होते, मग असंही होण्याची शक्यता आहे की अंबादास दानवे हे भारतीय जनता पक्षामध्ये सामील होते. उबाठा गट हा नेस्तनाबूत 100% होणार आहे. इव्हन तो आत्ताच झालेला आहे. दिवा विझण्यापूर्वी जी तडफड असते, जी फडफड असते, ती फडफड यांची आता सुरू आहे. एवढंच या सगळ्या यांच्या एकंदर वागण्यावरून स्पष्टपणे जाणवत आहे. मित्रांनो, उबाठा गटामध्ये सगळं काही अलबेल अजिबातच नाही, हेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. 8855099843 आपला परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. जीपे फोनपे क्रमांक सुद्धा हाच आहे. परिवाराचा सदस्य बनण्यासाठी तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही द्यावं वाटतं, जो सन्मान निधी तुम्हाला द्यावा वाटतो तो आम्हाला जीपे फोनपे करा. आम्ही तुमची पावती बनवू, तुम्हाला एक सदस्यता क्रमांक देऊ, सदस्यत्व देऊ आणि मग तुम्ही योजनांचा लाभ घेण्यास मोकळे आहात. तेव्हा पटापट संपर्क करा, जीपे फोनपे करा, तुमच्या मर्जीनुसार करा, आम्ही कुठलंही बंधन त्यावर घालत नाही.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.